भाजपने विधानसभा निवडणुकीचा प्रचार एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला. आपल्या जाहिरातीच्या व्हिडिओमध्ये भाजपने तळागाळातल्या आणि जमिनीवरच्या मुद्द्यांना हात घातलाय. ठराविक विधानसभा मतदारसंघ आणि त्यांच्या आसपासच्या भागातील मुद्दे यावर हे व्हिडिओ बनवले आहेत. यामुळे मतदारसंघातले रस्ते, पाणी पुरवठ्याचा प्रश्न, वैद्यकीय सेवा अशा स्थानिक मुद्द्यांना निवडणुकीत स्थान मिळालं आहे. भाजपच्या आमदारांनी विकास कामे करत हे प्रश्न सोडवले, तर विरोधी पक्षाच्या आमदारांचा भ्रष्ट कारभार, त्यांच्यामुळे मतदारसंघाचा रखडलेला विकास अशा अनेक मुद्द्यावर या जाहिराती मार्मिक भाष्य करत आहे. राज्य पातळीवरच्या मुद्द्याबरोबर तळागाळातले मुद्दे उचलल्याने स्थानिक पातळीवर लोक भाजपच्या प्रचाराशी अधिकाधिक जोडले जात आहेत.
अजय शेकाडेंना 5 वर्षानंतर पहिल्यांदाच मलकापूरमध्ये पाहिलं गेलं आहे.
आपल्यासोबत जोडल्या जात आहेत मलकापूरच्या एक मतदार.
अरे, तो प्रचाराला आला होता, मला तर ओळखूच नाही आला. जसा तो बोलला का आमदार हाव, मी तर दरवाजाच बंद करून टाकला बाप्पा.
पाहत रहा चीर फाड न्यूज.
चीर फाड न्यूज.
ह्यावेळी मारू विकासावर ठसा. राजेश एकाडे आता घरी बसा.